नांदेडच्या HADGAON येथील शेतकरी अडचणीत. ऊस पिकावर पांढरी माशी पायलेरियाचा प्रादुर्भाव, हजारो हेक्टरवरील ऊस पीक धोक्यात. नांदेडच्या HADGAON तालुक्यातील ऊस पिकांवर पांढरी माशी पायरेलियाचा किडीने हल्ला केला असून यामध्ये तालुक्यातील हजारो हेक्टर क्षेत्रातील ऊस पीक धोक्यात आले आहे. या किडीचा वेळीच बंदोबस्त न केल्यास साठ ते सत्तर टक्के नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तालुक्यातील हरडप, धोत्रा, हडसणी, HADGAON, बनचिंचोली, गुरफळी, बाबळी, कोतळा, गोरलेगाव, वाकोडा, गोजेगाव यासह पैनगंगा नदीतीरावरील अनेक गावातील ऊस पीक रोगग्रस्त झाले आहेत. सुरू ऊसांपेक्षा खोडवा ऊस पिकांमध्ये नुकसानीची पातळी जास्त असल्याचे दिसून आले आहे. पांढरी माशीची पिल्ले ऊस पिकां पिकातील पानाच्या खालच्या बाजूस वास्तव करतात. ऊसाच्या पाल्यामधील रस शोषून उदरनिर्वाह करतात. यामुळे पानातील हरितद्रव्ये कमी होऊन पाने लाल होतात. यामुळे पाने अन्न तयार करणे बंद करते. ऊसाची वाढ मंदावते. ऊसाची वाढ अधिक झाल्यामुळे ऊस मानवचलित पेट्रोल पंपाने फवारणी करणे अशक्य झाले आहे. फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांना ड्रोनशिवाय पर्याय उरला नाही. त्यामुळे तालुक्यात एकही ड्रोन उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांची चांगलीच पंचायत झाली आहे. यावेळी कापूस संशोधन केंद्र नांदेड येथील कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर बसवराज बैदे, कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी येथील डॉक्टर माणिक कल्याणकर व हदगावचे तालुका कृषी अधिकारी पाटील यांनी शेतकऱ्यांना रोग निवारणाविषयी माहिती सांगितली आहे.
मी डॉक्टर बसवराज भेदे, कापूस संशोधन केंद्र नांदेड येथे कीटकशास्त्र म्हणून कार्यरत आहे. सध्या HADGAON तालुक्यामध्ये बऱ्याचशा गावामध्ये ऊसावरती पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. या किडीच्या व्यवस्थापनासाठी शेतकऱ्यांनी शेतामध्ये पिवळ्या चिकट सापळ्याचा वापर करावा आणि निंबोळी तेल याचा फवारणी करावी. आणि रासायनिक कीटकनाशकामध्ये इतर किडीसाठी ऊसावरती काही शिफारस केलेले कीटकनाशक आहेत, त्याचा वापर केल्यानंतर या पांढऱ्या माशीचा व्यवस्थापन आपल्याला करता येईल. त्याच्यामध्ये पहिलं आहे ॲसिफेट पन्नास टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड एक दशांश ऐंशी टक्के हे कीटकनाशक जे आहे ते एक हजार ग्रॅम प्रति एकरी वापर करावे. त्यानंतर दुसरं कीटकनाशक आहे बायफेन्थ्रिन आठ टक्के अधिक क्लोथिनियाडिन दहा टक्के हे कीटकनाशक चारशे ग्राम प्रति एकरी वापरावे. आणि त्यानंतर एक आहे फिप्रोनिल चाळीस टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के. हे जे कीटकनाशक आहे आळवणीसाठी त्याचं प्रमाण आहे चारशे ते पाचशे मिली, चारशे ते पाचशे ग्राम प्रति एकर. अशा प्रकारे यापैकी कुठल्याही कीटकनाशकाचा जर वापर केला तर आपण या पांढऱ्या माशीचा देखील बंदोबस्त करू शकतो. यासोबतच हुमणी आणि इतर किडीचा देखील बंदोबस्त या कीटकनाशकामुळे होतो.